आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत हे मेथीचे dink ladoo. जास्त कडू होऊ नये म्हणून मेथी कशी भिजवली आहे, कशी पावडर बनवून त्याची व्यवस्थित स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि हिवाळ्यामध्ये आपण प्रत्येकजण dink ladoo बनवत असतो, ते एकदम पौष्टिक आणि शरीराला गुणकारी आहे. कारण हिवाळ्यामध्ये खूप थंडी असते, त्यामुळे हे प्रकार सगळे उष्ण असतात, शरीरातील एनर्जी वाढवण्यासाठी उपयुक्त असतात. त्यासाठी आपल्या आजी पणजीच्या काळापासून हे प्रत्येकजण प्रत्येक घरात बनवत असतात. तर ते जास्तीत जास्त पौष्टिक कसे बनतील आणि चवीला पण कडू लागणार नाहीत, कसे बनवलेले आहेत ते पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे मी 50 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर अजून घेऊ शकता. तर ही मेथी छान स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याला आता थोडीशी भाजून घ्यायची, आपल्याला जास्त नाही भाजायची. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता मेथीचा कलर चेंज झालेला आहे, आता काढून घ्यायची, पाहू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला मेथी काढून घ्यायची. आता मेथी थंड झालेली आहे, आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर रवाळ वाटून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची. पाहू शकता अशी रवाळ काढून घ्यायची. त्याला आता एका बाउलमध्ये काढून घेतलेले.
आता आपल्याला जेवढी मेथी आहे तेवढं तूप घालून भिजवून ठेवायची. मी 2 दिवसासाठी भिजत ठेवलेली आहे. आता आपल्याला यामध्ये तूप घालायचे वितळलेलं. तूप वितळूनच घालायचे म्हणजे मेथी व्यवस्थित भिजल्या जाते. तेवढंच 50 ग्रॅम तूप घातलेले पाहू शकता. आता ही आपल्याला अशी भिजत ठेवायची 2 दिवसासाठी. दिवसातनं 2-3 वेळा त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे. अशा पद्धतीने हलवत राहायचे म्हणजे मेथीमध्ये छान तूप मुरल्या जाईल. तर हे 2 दिवसानंतर मी बनवायला घेतलेले मेथी अशी भिजवून घेतलेली आहे 2 दिवस. आणि ही उडीद डाळ घेतलेली आहे 100 ग्रॅम, खारीक पावडर आहे पाव किलो, खोबरं आहे पाव किलो, अक्रोड 60 ग्रॅम आहेत आणि बदाम 60 ग्रॅम, काजू 60 ग्रॅम, गोडंबी 50 ग्रॅम आहे, खसखस घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे 150 ग्रॅम आणि आपले मगज बी असते ते कलिंगडाचं बी ते घेतलेले आहे आणि गूळ घेतलेला आहे मी 400 ग्रॅम, पिस्ता घेतलेत 5, पण ते मी नंतर वापरणार आहे. वेलची पूड घातली अर्धा चमचा आणि आता उडदाची डाळ भाजून घ्यायची आपल्याला छान. मीडियम टू लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायची आपल्याला खमंग. जास्त नाही भाजायची, आपण परत पीठ भाजणार आहोत. आणि आता खोबरं भाजून घ्यायचे.
जास्त नाही भाजायचे आपल्याला, फक्त काय असतं खोबऱ्यामुळे खोबरं लवकर खराब होतं, त्यामुळे आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे आपले लाडू जास्त दिवस टिकले पाहिजेत. त्यामुळे खोबरं लवकर खराब होतं आणि त्याचा खवट वास येतो. आता हा डिंक भाजायला घातलाय, तर डिंक बिना तुपाचा भाजायचा आहे किंवा तुम्ही तसेच कच्चंही पावडर बनवून टाकू शकता. डिंक शक्यतो कच्चाच वापरायचा, पण मी फक्त थोडासा फुलेपर्यंत भाजून घेतलाय. कच्चा घातला तरी छान, म्हणजे त्यामधले सर्व गुणधर्म जशाला तसे राहतात. डिंकामुळे कंबरदुखी होत नाही, त्यामुळे डिंक खायचा असतो. आता अक्रोड घेतलेत मी, हे भाजून घ्यायचेत अक्रोड पण. अक्रोड पण भाजून झालेले आहेत. ते असे प्लेन नसतात, त्यामुळे जरा थोडासा वेळ लागतो भाजण्यासाठी. आणि हे सर्व जिन्नस वेगवेगळे मी एका ताटात काढून घेतलेत थंड होण्यासाठी. आता काजू भाजायचेत. काजू पण भाजून झालेले आहेत. बदाम घालायचे. बदाम पण छान भाजून घ्यायचे. हे सर्व जिन्नस भाजून घेतले म्हणजे लाडू आपले महिनाभर छान टिकतात. ही गोडंबी डिलिव्हरी झालेल्या महिलांसाठी अवश्य द्यावी आणि असे हे पद्धतीने dink ladoo बनवावेत.
हे गोडंबी बिबो असतो त्यामध्ये निघते, पण ते एकदम गुणकारी असते, त्यामुळे ती खायला हवी म्हणून मी वापरलेली आहे. पाहू शकता गोडंबी पण छान भाजून झालेली, काढून घ्यायची. ते मगज बी घातलेले आहे, त्याला पण थोडंसं भाजून घ्यायचे. ते छान असं फुलल्या जातं, लगेच फुलतं ते, असे टम्म फुगतात ते बिया. हे काजू बदामाचे काप ते पण घेतलेले, तर त्याला पण थोडंसं भाजून घ्यायचे, जास्त नाही. काजू बदाम आणि थोडेसे पिस्त्याचे काप पण टाकले. खारीक पावडर भाजून घ्यायची, थोडी पावडर बनवलेली आहे. पावडर कशी बनवायची खारक्याची घरच्या घरी मी व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे. खारीक पावडर लवकर भाजते किंवा खाली चिकटल्या जाते, ती गोड असते, त्यामुळे तिला पटकन काढून घ्यायचे. जास्त वेळ नाही आपल्याला ठेवायची गॅसवरती, लगेच चिकटल्या जाते ती कढईला. पाहू शकता लगेच खालची साईड चिकटलेली आहे कढईला, तिला काढून घ्यायचे आता.
खारीक पावडर पण भाजून झाली, काढून घेतली आता. आता हे आपण भिजवलेली मेथी आहे तुपामध्ये, तिला परत थोडंसं भाजून घ्यायची आपल्याला. आता हे सर्व जिन्नस छान भाजून झालेत. हे पाहू शकता, खोबरं, खारीक, डिंक, मगजबी, अजून गोडंबी, ड्रायफ्रुट्स आणि उडदाची डाळ. आता उडदाची डाळ आपल्याला त्याचं पीठ बनवून घ्यायचे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि त्याला एकदम बारीक चाळणीने, म्हणजे गव्हाच्या पिठाची किंवा तुम्ही सोजीची म्हणू शकता, त्या गाळणीने गाळून घ्यायचे. म्हणजे जाडसर जर राहिलं तर ते खाताना असं कडक लागू नये म्हणून एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यायचे. परत राहिलेलं जाडसर ते पण फिरवून घ्यायचे. हे झालेलं आहे आता उडदाच्या डाळीचं पीठ तयार. पाहू शकता, एकदम मस्त बारीक घेतलंय करून. उडदाच्या डाळीमुळे सुद्धा कंबरदुखी किंवा सांधेदुखी कमी होते. ह्या डिंक लाडूमध्ये अवश्य वापरतात. आता आपल्याला डिंक बारीक करून घ्यायचं आहे. मस्त पावडर बनलेली पाहू शकता. कच्चा काढला तरी सुद्धा ती पावडर व्यवस्थित बनते त्याची, डिंकाची. त्याला चाळण्याची बिलकुल गरज नाही. काढून घ्यायची आता ताटात एका. आता खोबरं बारीक करून घ्यायचे. हे अशा पद्धतीने खोबरं बारीक करून घ्यायचे.
जास्त पण खूपच बारीक नाही करायचे. खोबरं तुम्ही खिसून घेतलं तरी चालेल, मी कापून घेतलंय. कापल्यामुळे छान असं त्याचं तेल सुटतं. आता हे अक्रोड त्यांना फिरवून घ्यायचे. अक्रोड लगेच ते पण जाडसर घेतले. अक्रोड पण खूप गुणकारी असतात. बदाम आणि त्यामध्येच काजू आपल्याला त्याची पावडर बनवून घ्यायची. काजू बदामाची सुद्धा पावडर बनलेली आहे. ते मगज बी आहे, ते पण फिरवून घ्यायचे आपल्याला थोडं. गोडंबी, ते खारीक पावडर आपण बनवलेली तरी सुद्धा परत फिरवून घ्यायची थोडी. आता या मिश्रणामध्ये आपल्याला मेथी घालायची, छान परतून घ्यायची थोडीशी. हे अशा पद्धतीने मस्त भाजून घेतली, त्याच्यामुळे कडूपणा कमी होतो. आता मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आपण बारीक केलेल्या.
तर त्यामध्ये उडदाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचे. आपण जे पीठ बनवलं होतं आणि त्यामध्ये आता 3 चमचे तूप घातलंय, साजूक तूप. त्याला छान भाजून घ्यायचे लाल एकदम. खूप छान चव लागते या उडदाच्या डाळीच्या पिठामुळे मेथीच्या लाडूची. उडदाच्या डाळीमुळे सांधेदुखी, कंबरदुखी यावरती रामबाण इलाज आहे उडदाची डाळ म्हणजे. त्यामुळे या लाडूमध्ये वापरत असतात. तुमच्या इकडे डिंकाच्या लाडूमध्ये कुठलं गव्हाचं पीठ किंवा मुगाचं पीठ किंवा उडदाचं पीठ वापरताय कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. छान सुवास येतोय, पाहू शकता आता छान तेल सोडायला लागले, पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे आपलं. आता हे काढून घ्यायचे आपण जे मिश्रण बारीक करून घेतलंय त्यामध्ये. या कढईमध्ये आपल्याला आता गूळ घालायचा आहे. तूप घातलं 1 चमचाभर आणि त्यामध्ये गूळ घालायचा आहे. आपण पाक बनवणार आहोत गुळाचा. गूळ तुमच्या आवडीनुसार अजून वापरू शकता. मी 400 ग्रॅम वापरलाय. किंवा न पाक करता सुद्धा वापरू शकता.
त्यामध्ये 2 चमचे पाणी घातलंय. आता फक्त गूळ विरलीत पतच घालायचे, जास्त नाही घालायचे. आणि जर पाक बनवायचा नसेल तर बारीक कापलेला गूळ घ्यायचा आहे, मिक्स करायचा आणि मिश्रण मिक्सरमधून काढायचं. हे पण काढावं लागतं मिक्सरमधनं. आणि पाक आपल्याला कडक नाही बनवायचे, फक्त पाकाला बबल्स यायला लागले की लगेच आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तोपर्यंत मी पाक होईपर्यंत ते मेथी आणि उडदाच्या डाळीचं पीठ घातलेले ते छान मिक्स करून घेते. तोपर्यंत आपला पाक तयार होतोय. आता छान मिक्स झालंय. पाक चेक करायचा आहे आणि टाकायचं आहे आपल्याला त्या मिश्रणामध्ये. तर गॅस केलाय बंद आणि ह्यामध्ये आपला पाक टाकायचा आहे. गरम आहे तोपर्यंत मिक्स करून घ्यायचे. हे मी छोटा स्पॅच्युला घेतलेला आहे. पटपट मिक्स करून घ्यायचे. आणि ह्या पाकामध्ये जर लाडू वळायला व्यवस्थित झाले तर मिक्सरमध्ये घालण्याची काही गरज नाही. आणि जर मी आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, थोडंसं कोरडं झालंय त्यामुळे ते छान मिक्स करून घ्यायचे.
किंवा तुम्ही अजून थोडंसं तूप घालून पण बांधू शकता, मिक्सरमध्ये फिरवायची गरज नाही. तर ही सुंठ पावडर घातली 1 चमचा, ही माझ्याकडनं खसखस विसरली होती ती घातली 1 चमचा आणि वेलची पूड घालायची आता अर्धा चमचा. जायफळ घातलं तरी तुम्हाला आवडत असेल तर जायफळ घालू शकता, मी नाही घातलेलं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स करून घ्यायचे. हे छान मिक्स करून झालंय. आता मिक्सरमध्ये याला फक्त आपल्याला पल्स मोडवरती एकच चक्कर घ्यायचं फिरवून, म्हणजे हे छान एकजीव होतं आणि लाडू पण मस्त बनतात. हे अशा पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले छोट्या, आणि एकच आपल्याला हे फिरवायचं, पल्स मोडवरती फिरवायचं नसतं, फक्त उलट बटन फिरवायचं आणि लगेच बंद करायचे. जास्त नाही फिरवायचे, नाहीतर खूप बारीक होईल. जास्त बारीक झाल्यानंतर हे लाडू असे टोटरा बसल्यासारखं होतो, त्यामुळे जाडसरच राहिलं पाहिजे. तर पाहू शकता हे मस्त एकजीव छान तेलकट झालेलं आहे आता. मस्त हे अशा पद्धतीने आता लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला हवा तशा आकारात, शक्यतो जास्त मोठे नाही बनवायचे. मी मोठ्या भांड्यात काढून घेतलं हे मिश्रण.
वा, तर खूप छान बनतायत. थोडंसं पिस्त्याचे काप लावलेत गार्निशिंगसाठी. पाहू शकता, परत डबल फिरवलं तरी एकदम जाडसर आहे मिश्रण. जास्त बारीक नाही करायचं, नाहीतर खाताना असं टाळ्याला चिकटतं. आणि हे असे मस्त झालेत की तोंडात टाकताच विरतील असे. तुम्ही नक्की बनवून पहा आणि कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे पाहू शकता, दीड किलो लाडू झाले ते सहज, जास्त असतील. मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.